सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन दहा ऑक्टोबर राम ठेवील त्यात समाधान हे खऱ्या भक्ताचे लक्षण जाण नसावे कशाचे ज्ञान वाटावे सदा घ्यावे रामनाम प्रपंची राखावे समाधान हेच भक्ताचे मुख्य लक्षण जाण कोळे व कान यांनी होते बाह्य जगाचे दर्शन त्यांना लावावे नामाचे अनुसंधान राम आणावा चित्ती त्याचा प्रपंच करतो ही राखावी स्मृती स्वार्थहीन व्हावे आपण ते होईल करता परमात्मस्मरण संधी साधून जो राहिला तोच जगी धन्य झाला नाटकात नट काम करी जैसे आपण वर्तत जावे तैसे राजा राजारंक होई जरी तरी मी कोण हे जाणून राहे अंतरी जग सज्जन दुर्जन मिश्रित त्यातून शोधून काढावा अवचित जो लाभेल संगतीला रामाचे प्रेम दुणावेल त्याला द्वेष मत्सर अहंकार वृत्ती यांची न धरावी संगती मानापमान करावे सहन साक्ष ठेवून रामचरण सर्व काही करावे पण खरे प्रेम साधनावर असावे अभिमानरहित राहावे हेच शिष्याचे लक्षण जाणावे रामभावा माझा रात्रंदिवस काळजी ठेवीत जा लक्ष ठेवावे संताकडे देह लावावा प्रपंचाकडे गुणात उत्तम गुण आपले कळावे अवगुण अवगुण कळले तो सुधारण्याच्या मार्गाला लागला प्रथम स्वाधीन करी आपले मना सोडावा अहं भाव विषय वासना काही पाहिजे हे न वाटावे मना व्यवहारात असावे दक्ष कधी न घ्यावा विषयी लोकांचा पक्ष दुर्जनाची संगती तीच रामाला दूर करती म्हणून मनासी धरावा सत्संग रामावेण दुजा नसावा रंग उदास व्हावे एकाच वेळी केव्हा भेटेल वनमाळी तळमळीचे मुख्य लक्षण दुसरे विषयाची न व्हावी आठवण पतिव्रतेला पती, पती जाण तैसे साधकाला साधन जाण मोहाला बळी पडणे याहून नाही दुजे वाणी, विघ्न राम सेवेत भारी तरी आपण सांभाळावे हाती घेऊन शिरी रामाची सेवा हा जाणावा संसार मग सुखाने करावा व्यवहार देवास करावा नैवेद्य अर्पण प्रसाद घ्यावा त्याचा आपण चित्त ठेवावे रामापाशी ध्यास असावा त्याचा अहर्निशी गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास हा ठेवावा विश्वास राम कृपा करील खास देहाने नाही करता आले मन रामापायी गुंतवले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेवील त्यात समाधान हेच खरे भक्ताचे लक्षण जाण वाचून मनी न येऊ द्यावे काही भगवत स्वरूप तो सर्व ठिकाणी पाही आपण व्हावे रामाचे उदाहरण घालून द्यावे साचे नामाहून दुजे काही सत्य त्रिवाचा नाही निर्हेतुक घ्यावे नाम जेणे जोडेल आत्मा राम जानकी जीवनस्मरण जय जय राम